आता सणवार सुरू झाले ना की पुरणपोळी ही प्रत्येकाच्या घरी होते. सगळ्यांना पुरणपोळी आवडत असते, परंतु ती करायची कशी हा एक मोठा प्रश्न पडलेला असतो. आणि जे बरेच वर्ष करत आले असतात त्यांना अगदी ती सोपी वाटते, परंतु ज्यांचा नवीन संसार सुरू झाला आहे, पहिल्यांदाच करणार आहे, त्यांना हे जे आपले पारंपरिक गोडाचे पदार्थ आहेत ना, लाडू म्हणा, पुरणपोळी म्हणा, याची अत्यंत भीती वाटते की हे जमेल का नाही, आपल्याला येईल का नाही. पण खरं सांगते, पुरण घालणे आणि पुरणपोळी करणे हे अतिशय सोपे. त्यातल्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिल्यांदा आपण पुरणपोळीचं प्रमाण बघूयात. अगदी सोपं आहे. पुरणपोळीला हरभऱ्याची डाळ घेतात, परंतु त्याबरोबर मुगाच्या डाळीचं किंवा तुरीच्या डाळीचंही पुरण करता येतं. कुठल्याही यातलं पुरण जरी आपण करायचं म्हटलं तरी प्रमाण हे एकच असतं. पुरणाला गोडपणा आणण्याकरता आपण साखर आणि गूळ याचा वापर करतो. एक वाटी जर आपण डाळ घेतली असेल, मग ती कुठली मुगाची असो नाही तर तुरीची असो नाही तर हरभऱ्याची डाळ असो, एक वाटी डाळीला एक वाटी भरून असं आपण गूळ घ्यायचा असतो किंवा एक वाटी भरून साखर घ्यायची असते. काही जणांना साखरेचंच पुरण आवडतं, किंवा अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर असं एकत्र करून सुद्धा आपण पुरण करतो. हे साधारण प्रमाण झालं. आणखीन तिसरी गोष्ट आपल्याला लागते म्हणजे त्याच्यात घालण्याकरता वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड. आता पुरण शिजवायचं कसं त्याच्याकडे आपण बघूयात. प्रमाण तर आपण बघितलं, आता पुरण शिजवायचं कसं ते आपण बघूयात. पुरण दोन पद्धतीने शिजवतात, एक डायरेक्ट कुकरमध्ये आणि किंवा पातेल्यात नुसतं शिजवणं. आता पातेल्यात नुसतं शिजवताना आपल्याला भीती वाटते की आपल्याला जमेल का, ते शिजलेलं कळेल का. अगदी सोपं आहे. एक वाटी जर आपण डाळ घेतली असेल तर त्याच्या चौपट पाणी आपण पहिल्यांदा एका पातेल्यात उकळत ठेवायचं. तोपर्यंत डाळ दोनदा तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यातलं पाणी निथळून या उकळत्या पाण्यामध्ये डाळ टाकायची. पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा आणि जसं जसं आपली डाळ शिजत येते असं आपल्याला वाटतं तेव्हा गॅस आपण मध्यम करायचा. पातेल्यात डाळ शिजताना त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचा फेस येतो, तो फेस झाऱ्याने काढून टाकायचा. एक 5-7 मिनिटांमध्ये ती डाळ बोटचेपी व्हायला लागते. म्हणजे डाळ आपण झाऱ्या चमच्यातनं वर काढून ती जर हाताने दाबून पाहिली तर ती चेपली जाते, म्हणजे ती बारीक व्हायला लागते. अशी पूर्ण डाळ बोटचेपी झाली की आपलं पुरण शिजलं असं समजायचं. समजा जरी त्या डाळीमध्ये शिजताना पाणी बरंच राहिलेलं असेल तरी घाबरून जायचं कारण नाही, कारण जी शिजलेली डाळ पाण्यासहित आपण चाळणीत ओतायची असते आणि त्याच्यातून खाली जो पडतो त्याला कट असं म्हणतात. तुम्ही पुरणपोळीबरोबर कटाची आमटी खाता की नाही, ती कटाची आमटी ह्या कटापासूनच केली जाते. पूर्ण पाणी निथळून गेलं पाहिजे, ही एक महत्त्वाची टीप आहे. आता कुकरमध्ये पुरण कसं शिजवायचं, तर एक वाटी डाळ असेल तर ती दोनदा तीनदा पाण्याने धुवून घ्यायची, त्याला 2.5 वाटी पाणी घालायचं, थोडीशी चिमूटभर हळद घालायची आणि कुकरमध्ये डायरेक्ट मेथडने किंवा डब्यामध्ये सुद्धा आपण पुरण शिजवू शकतो. डब्यामध्ये जर आपण पुरण ठेवणार असू तर त्याच्यावर झाकण ठेवून वरती भात किंवा असं दुसरं काहीतरी आणखीन शिजायला लावलं पाहिजे, म्हणजे ते पुरण शिजलं जातं. आता पुरणाला शिट्ट्या किती द्यायच्या? पुरणाला साधारण सगळेजण 6 ते 7 शिट्ट्या देतात, परंतु 3 शिट्ट्या झाल्यानंतर मध्यम गॅसवर जर आपण कुकर 5-6 मिनिटं ठेवला तर आपलं पुरण शिजलं जातं. पण त्याच्याकरता कुकरमध्ये पाणी असणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर आपली डाळ जळण्याची शक्यता असते. आता आपली डाळ शिजली, कुकर गार झाला, मग अशा वेळेला आपण जे भांडं डाळीचं असतं ते बाहेर काढायचं, त्याच्यामध्ये एक वाटी दीड वाटी साधं पाणी घालायचं आणि नंतर त्याला न हलवता ते पाणी आपण डाळीसह एका चाळणीमध्ये ओतायचं. त्यामुळे तो जास्तीचा जो कट असतो तो सगळा आपल्याला खाली पातेल्यामध्ये मिळतो. एक मात्र ही चाळणीमध्ये आपण ज्यावेळेला डाळ ओततो त्यावेळेला त्याच्या खाली पातेलं ठेवायला मात्र विसरू नका. तर पुरण शिजवताना जी चाळणीमध्ये वरची शिजलेली डाळ आहे ती जाड बुडाच्या एका पातेल्यात घालायचे आणि आपण मापाने जे गूळ साखर जे काही प्रमाणात ठेवलेलं असेल ते त्याच्यामध्ये घालायचं आणि नंतर ते पुरण हलवत हलवत आपण ते शिजवायचं. काही जण पुरण शिजल्यानंतर ते आधी मिक्सरमधनं बारीक करून घेतात आणि मग नंतर त्याच्यामध्ये गूळ घालून शिजवतात. तीही पद्धत योग्य आहे, परंतु त्याला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण मिक्सरमधनं फिरवल्यानंतर ते पुरण थोडंसं पातळ होतं. पुरण मात्र येता जाता आपल्याला हलवायला पाहिजे, कारण पुरण खाली लागण्याची शक्यता असते. जोपर्यंत आपल्या पुरणामध्ये आपला जो हलवतो जो चमचा जो असतो तो उभा राहत नाही तोपर्यंत पुरण आपल्याला शिजवायला पाहिजे. पुरण शिजलं हे आपल्या लक्षात आल्यानंतर ते एका ताटामध्ये ओतून ठेवायचं, म्हणजे ते पुरण गार झाल्यावर आपण त्याच्या पोळ्या करू शकतो. आता आपण कणिक कशी भिजवायची ते बघूया. पुरणाची कणिक जी भिजवताना आपण पोळी किंवा पुऱ्यांसारखी ती कणिक नसते, ती थोडीशी सैलसर असते. त्याच्याकरता बरेच जण पूर्ण मैदा घेतात, तो मैदा सुद्धा चाळून घ्यावा किंवा गव्हाचं पीठ जर आपल्याला वापरायचं असेल तर आपण ती कणिक मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची. अगदी खाली जी आपल्याला जे पीठ मिळतं ते अगदी बारीक असतं. मैदा असो किंवा कणिक असो त्याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकायचं आणि नंतर सैलसर भिजवून ठेवायचं. मग ती आपण एका पातेल्यात ठेवायची बरं का, आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल असं त्या कणकेवर घालून त्याला एक अर्धा तास विश्रांतीला ठेवून द्यायचं. त्या तेलामध्ये ती कणिक ठेवल्यामुळे ती चांगली मुरली जाते तेलामध्ये. एक अर्धा तासानंतर ते वरचं जास्तीचं तेल काढून घ्यायचं आणि तेलाचा हात लावत लावत ती कणिक जितकी आपल्याला मऊ करता येईल तितकी करायची. आता मला असा एक प्रश्न आला की हे जास्तीचं तेल का काढून टाकायचं, त्याच्यातच मळली तर काय होतंय. परंतु जास्तीचं तेल जर आपल्या कणकेमध्ये खूप मुरलं गेलं तर त्या पोळीचे तुकडे पडतात. म्हणून जास्तीचं तेल काढून घ्यायचं आणि आपल्याला हवं तेवढं घालत ती छान त्या एक 5-6 चमचे त्याच्यात तेल मुरेल अशी ती कणिक आपण भिजवून ठेवायची. आता आपलं पुरण शिजून झालं, कणिक भिजवून झाली, आता आपण पोळ्या लाटायच्या कशा ते बघायचं. साधारण आपल्या कणकेचा जेवढा उंडा असेल म्हणजे गोळा असेल त्याच्या जवळजवळ डबल आपण पुरणाचा उंडा घ्यायचा, म्हणजे पुरणाचा गोळा घ्यायचा. त्या कणकेची वाटी करायची, त्यात गोळा ठेवायचा, वरचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आणि पोळी लाटायला घ्यायची. पोळी आपण पोळपाटावरही लाटू शकतो. काही जण पोळपाटाला कापड बांधतात, कोरडं कापड बरं का, आणि त्याच्यावर पोळी लाटतात. काही जण तांदूळाच्या पिठीवर लाटतात, काही जण कणकेवर सुद्धा लाटतात. कसे आपल्याला जसं योग्य वाटेल तशी अत्यंत अलगद हाताने पोळी लाटायची.
पोळी साधारण निम्मी झाल्यानंतर पिठी टाकून ती उलटी करायची आणि पुन्हा लाटायची. दोन्ही बाजूनी आपण जर पोळी लाटली तर ती पोळी सारखी दोन्ही बाजूनी लाटली जाते आणि पुरण शेवटपर्यंत पसरलं जातं. पुरणाची पोळी मध्ये थोडीशी जाडसर चालते, परंतु कडा मात्र पातळ असलेल्या केव्हाही चांगल्या. जास्त लाटण्याने जोर देऊन जर आपण पोळी लाटायला गेलो तर पोळी फाटते आणि मग नंतर ती पोळी फाटलेली पोळी तव्यावर टाकल्यावर आपला तवा खराब होतो, कारण पोळी तव्याला चिकटते. आता पोळी तव्यावर कशी टाकायची ते बघूयात. प्रथम सपाट तवा शक्यतो घ्यावा, फार खोलगट तवा घेऊ नये. त्याला अलगद तेल पुसावं आणि दोन्ही हाताने पोळी घेऊन तव्यावर टाकावी, त्याच्यामुळे पोळी तुटत नाही. थोडीशी पोळी भाजल्यानंतर ती उचटण्याने उलटी करावी. उचटण्याची टोकं पोळीत अडकणार नाही ना, याची मात्र आपण काळजी घेतली पाहिजे. आणि दोन्ही बाजूनी छान मग पोळी आपण भाजून टम्म फुगली की ती काढून ठेवावी. काही जण तव्यावरच त्याच्यावर तेल किंवा तूप सोडतात, काही जण पोळी काढल्यानंतर त्यावर तुपाचा हात फिरवतात. पोळी काढल्यानंतर ती गार होऊ द्यावी, मग त्याची अर्धी घडी करून आपल्या डब्यामध्ये आपण भरू शकतो. शाही पुरणपोळी करण्याकरता काही जण आपण पुरण जे तयार केले ना त्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धी वाटी खवा सुद्धा घालतात. काही जण याच्यात काजू बदामाची पूड करून सुद्धा पुरणामध्ये घालतात. पोळीला चांगला सुगंध येण्याकरता त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड, जायफळाची पूड किंवा केशर सुद्धा घातलं जातं. अशा तऱ्हेने अतिशय उत्तम, छान, चविष्ट, लुसलुशीत पुरणाची पोळी आपण करू शकतो, आहे की नाही? जरी एवढी मोठी माहिती वाटत असेल तरी प्रत्येक गोष्ट तुम्ही नीट ऐकली ना, प्रत्येक टिप लक्षात ठेवली ना, तर ती इतकी सोपी आहे, परंतु त्यातली एखादी माहिती तुमची विसरायला नको म्हणून मी एवढं डिटेलमध्ये सांगितलं. एक 4-5 वेळा तुम्ही पुरणपोळ्या केल्या ना की एखाद्या सराईत सुगरणीसारख्या तुम्ही पुरणपोळ्या करू शकाल याची मला खात्री आहे. आता शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे घरी ज्या वेळेला आपण पुरणपोळ्या करतो त्यावेळेला त्या लहान पुरणपोळ्या कराव्यात. म्हणजे ती पुरणपोळी अर्धी द्या, चतकोर द्या असं करण्यापेक्षा लहान पुरणपोळी केली असेल ना तर आपल्याला ताटात छान वाढता येते. आणि पुरणपोळीबरोबर दुधामध्ये केशर आणि थोडीशी साखर, वेलदोड्याची पूड घालून केलेलं असं छान केशरी दूध आपण पुरणपोळीबरोबर देऊ शकतो किंवा तुपाची वाटी किंवा तुपाची धार आपण पुरणपोळीवर घालू शकतो. पुरणपोळीबरोबर जे बाकीचे पदार्थ केले जातात ते मुख्यत्वे करून भजी, कटाची आमटी आणि बटाट्याची भाजी हा साधा बेत पुरणपोळीबरोबर केला जातो. बऱ्याच वेळेला मला आपल्या सुगरणींचे फोन येतात की काकू आमचं पुरण सैल झालंय तर काय करू? तर पुरण समजा काही कारणाने तुमचं सैल झालं तर पुरण सैल कशाने होतं? त्यातलं जे आपण कट काढतो की नाही ते पूर्ण जर निघालं नाही आणि तसंच जर आपण गूळ टाकला तर त्याच्यामुळे आपलं पुरण सैल होतं. ते जर जास्त आपण घट्ट उसळ शिजवत बसलो तर ते पुरण चिवट होतं, कारण त्या गुळाचा पाक होतो, त्यामुळे जास्त आपल्याला शिजवता येत नाही. आणि कमी शिजवलं तर ते पातळ होतं. मग त्यामुळे जितकं आपल्याला हवं तितकं घट्टसर होईल असं आपण शिजवल्यानंतर तरी ते पुरण जर आपलं घट्ट होत नाही असं आपल्याला वाटलं तर आपलं पोहे असतात की नाही, ते पोहे बारीक करायचे, अगदी बारीक करायचे आणि त्याच्यात आपल्याला आवश्यक तेवढे त्याच्यात घातले तर आपलं पुरण घट्ट होतं. किंवा आपली पंढरपुरी डाळ असते की नाही, ती मिक्सरवर बारीक करायची, मैद्याच्या चाळणीने चाळायची आणि आवश्यक तेवढी पुरणामध्ये घातली तरी सुद्धा पुरणाची चव बदलत नाही. काही जण तूप अगदी अर्धा चमचा तुपामध्ये डाळीचं पीठ भाजतात आणि तेही त्याच्यामध्ये घालतात. या वेगवेगळ्या पद्धतीने आपण पुरण घट्ट करू शकतो. पण काही वेळेला पुरण दाठरलं जातं, तर ते कशाने होतं, तर पुरण ज्या वेळेला आपण शिजवतो त्यावेळेला ते बोटचेपच शिजलं म्हणजे हातात धरल्यानंतर त्याचं पीठ, हातात जर डाळ आपण धरली तर त्याचे पीठ झालं पाहिजे. समजा जर ती डाळ टचटचीत राहिली आणि तरीसुद्धा आपण गडबडीमध्ये त्याच्यामध्ये पुरण टाकलं आणि शिजवायला घेतलं तर ती डाळ असते ती आणखीन दाठरते आणि मग त्या पुरणाचा आपल्याला पुरणपोळी करण्याकरता उपयोग होत नाही, म्हणजे ती नीट होत नाही. मग अशा वेळेला ती आपण मिक्सरमध्ये घालून कशी तरी पुरणपोळी करू शकतो, परंतु आपल्याला हवी त्या चवीची आणि छान पुरणपोळी होऊ शकत नाही. आणि समजा जर काही कारणाने पुरण आपलं घट्टच झालं आणि ते एक पोळी लाटताना एकाच बाजूला जायला लागलं, तर अशा वेळेला त्याच्यावर दुधाचा किंवा पाण्याचा शिपका मारायचा आणि ते आपल्याला हवं त्या पद्धतीने थोडंसं सैलसर आपण करून घेऊ शकतो. अगदी अगदी सगळ्या टिप्स मी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळ्या केल्या तर कधीच तुमची पुरणपोळी बिघडणार नाही याची मला खात्री. या वेळेला सणावारी तुम्ही नक्की पुरणपोळ्या करा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. धन्यवाद.